पहलगाम येथे दहशतवाद्यांचा हल्ला, त्यानंतर भारताचे Operation Sindoor दरम्यान विवाहित जवान यांनीही सीमेवर जाण्याचा एक अहवाल घेऊन आता त्यांनी सेवेत हजर राहण्याचे निर्देश दिलेले आहेत. आणि जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदी गावातील येथे जवान मनोज ज्ञानेश्वर पाटील असून तेही आता सीमेवर जात आहे आणि रेल्वे स्टेशनवर त्यांची पत्नी आणि त्यांचे घरचे आता त्यांना बसवून देत आहेत आणि त्यांचा म्हणणे की आमचा जवान पाकिस्तानाला पुरून उरेल आणि असा वाघ आता लग्न झाल्या झाल्या तो सीमेवर हजर होत आहे. तर आपण बघू शकता की खरंच किती आपले ऑपरेशन 20 याचे युद्धाची तयारी चालू आहे. आणि अशाच प्रकारे मित्रांनो, आपण सर्व बातम्या घेऊन येतो. तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये याच्याबद्दल काय
कमेंट नक्की करा.
तुमच्या घरी सत्यनारायण होता, पण मात्र ते ड्युटी जॉईन करता आहेत तुमचे पती.
मला खूप अभिमान आहे. माझे मिस्टर बॉर्डरवर चालले. आज आमचा सत्यनारायणची पूजा होती, तरी मी त्यांना सपोर्ट करते जावं असं.
देशाचं संरक्षण महत्वाचं वाटतंय तुम्हाला?
हो, देशासाठी जावं असं.
काय सांगणार अजून?
काहीच नाही.
ठीक आहे.
माझा अभिमान आहे देशावरती. माझा मुलगा देशासाठी जातोय, सेवा करतोय, तेवढ्यासाठी मला खूप अभिमान आहे.
काय झालं?
आणि लग्न नुकतंच झाल्यानंतर माझी सूनबाई बी सपोर्ट करते आम्हाला सर्वांना, परिवारांना. आमच्या त्याला शुभेच्छा आहेत. बस, एकदम छाती चौडी झाली माझी.
काय वाटतंय तुम्हाला?
दादा, आपण बघतोय की काही दिवसांपूर्वी पहलगाममध्ये पर्यटकांवर हल्ला झाला होता.
हां,
त्यानंतर आता युद्धजन्य परिस्थिती पण आहे.
हो हो,
काय नेमकं एअर स्ट्राईक झालेला आहे, भारताने बदला घेतलाय पाकिस्तानचा, काय वाटतं तुम्हाला?
ते बदला म्हणा का काही म्हणा, पण माझ्या मुलाचं जे हे आहे, धारिष्य आहे, जोपर्यंत ऑर्डर आली तोपर्यंत लगेच निघाला आहे, ते मला अभिमान आहे.
लग्न केव्हा झालं दादा?
5 मेला
आज काय घरी कार्यक्रम काय होता आपला?
आज सत्यनारायणचा कार्यक्रम होता, तरी सोडून जात आहे.